नमस्कार मित्रांनो, पत्रकार संजय बोर्डे ब्लॉग आहे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी निघालो आहे पुणा येथे राज्य अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक मंडळ परिषद या ठिकाणी इयत्ता तिसरी ते बारावीच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे काही श्लोक समाविष्ट करण्यात आहे. यावरती राज्य शासनाने जी आर काढून हरकती मागवलेल्या आहेत. तर आपण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भीमनगर, दामूनगर, कांदिवली पूर्व, मुंबई या ठिकाणी सह्यांची मोहीम राबवली. ते निवेदन घेऊन मी आज पुणा येथे जात आहे. या मनुस्मृतीने यांना गुलाम बनवले, मागासवर्गीयांना गुलाम बनवले, शिक्षणाचा अधिकार नाही, द्रव्यप्राप्तीचा अधिकार नाही, गुलामी करायची, सुवर्णाची चाकरी करायची, असे अनंत अत्याचार केले. जी उतरंड आहे, पहिल्या माळ्यावरचा व्यक्ती खाली येऊ शकतो, परंतु खालच्या माळ्यावरचा व्यक्ती वर जाऊ शकत नाही. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र अशी उतरण या मनुस्मृतीने करून ठेवली. यामध्ये सर्वात जास्त हाल जर झाले असेल कुणाचे, तर मागासवर्गीयाचे. त्यांना अन्न नाही, पाणी नाही, निवारा नाही, त्यांनी फक्त गुलामीचे काम करायचे. वैश्याने व्यापार करायचा, क्षत्रियाने लढाई करायची आणि ब्राह्मणाने आयतं बसून खायचं, अशी वर्णव्यवस्था या मनुस्मृतीने करून ठेवली होती. आजही काही लोक मनुस्मृतीचे स्मरण करतात, समर्थन करतात, परंतु या देशामध्ये जन्मलेला महामानव, युगपुरुष, जगातील नंबर एक कायदे पंडित परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या महान भारत देशाचे संविधान लिहिले आणि सर्वांना एक सूत्रामध्ये समता, स्वातंत्र्य व बंधुत्व या सूत्रामध्ये गुंफले. आज मित्रांनो, आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहे. आपण बघू शकता, या देशातला गरीबातला गरीब व्यक्ती असू द्या, भिकारी असू द्या व या देशातला सर्वात श्रीमंत म्हणजे जगातील सर्वात श्रीमंत अदानी असू द्या, या सर्वांना एकाच मताचा अधिकार आहे. ही फक्त देण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. त्यामुळे देश विदेशामध्ये, देशात, जगातील एकशे अठ्ठावन्न देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. The symbol of knowledge, doctor Babasaheb आंबेडकरांचा जन्मदिन चौदा एप्रिल हा जागतिक ज्ञानदिन म्हणून साजरा केला जातो. ही कमी आहे भारताचे संविधान निर्माते, the father of modern India doctor Babasaheb आंबेडकरांची. एवढं करून सुद्धा बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी प्रथम भारतीय आहे आणि मी अंतिम भारतीय आहे. किती मोठे उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशावर केले. ज्या मनुस्मृतीने स्त्रियांना गुलाम करून ठेवले, स्त्री ही उपभोगाची वस्तू आहे, स्त्री ही दासी आहे, अशी प्रक्रिया राबवली. मागासवर्गीयांना गुलाम करून ठेवले. जर त्यांनी शिक्षण घेतले, त्यांनी वेद उच्चारले, मागासवर्गीयाची जीभ छाटायची, वेद ऐकले तर गरम शिस करून त्याच्या कानामध्ये ओतायचे. अशा एक ना अनंत अन्वय अत्याचार या मनुस्मृतीने केले आहेत. आजही काही मनुस्मृतीचे स्म समर्थक या शालेय पाठ्यक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक टाकू इच्छितात. मित्रांनो, जग हे चंद्रावर चाललं आहे, मंगळावर चाललं आहे, चंद्रावरती लोक घर बुक करत आहेत आणि आजही आपल्या या भारत देशातील काही मनुवादी प्रवृत्ती, जातीवादी प्रवृत्ती, सुवर्णवादी प्रवृत्ती ही रूढी परंपरा, जातीवाद आणि मनुवाद यामध्ये गुंतलेले आहे. सर्व बहुजन समाजास मी पत्रकार संजय बोर्डे आवाहन करतो, आपण यांचं हे षडयंत्र पाडून टाकलं पाहिजे, खोडून टाकलं पाहिजे आणि या देशामध्ये संविधानानुसारच कार्य झालं पाहिजे. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. बघत रहा पत्रकार संजय बोर्डे ब्लॉग.